परंतु तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती मी सांगणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की जी बँक ऑफ बडोदा आहे मित्रांनो, ते अंतर्गत तुम्हाला दोन लाखांपर्यंत कर्ज कशा प्रकारे मिळणार आहे, ही योजना आहे. तर याच्याबद्दल खूप कमी लोकांना माहिती आहे, तर मी तुम्हाला सांगणार आहे, ठीक आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, ठीक आहे.
तर मित्रांनो बघा, या ठिकाणी सकाळचे चार वाजलेले आहेत आणि मी सकाळी चार वाजता या ठिकाणी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे.
ठीक आहे. तर मित्रांनो बघा, जी बँक ऑफ बडोदा आहे, तर तुम्हाला दोन मिनिटात त्या बँकेतून कर्ज मिळू शकते. कशा प्रकारे मिळू शकते मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुमचं यासाठी उत्पन्न यासाठी तुमचा पेमेंट आहे तुमचं पन्नास हजार म्हणजे पंचवीस हजारपर्यंत पाहिजे, तुमचं उत्पन्न पंचवीस हजार पाहिजे मित्रांनो. आणि काय काय डॉक्युमेंट पाहिजे बघा, यासाठी तुम्हाला तुमचं आधार कार्ड पाहिजे, पॅन कार्ड पाहिजे, तुमचं बँक पासबुक पाहिजे, ठीक आहे. Aadhaar card, PAN card, bank passbook, त्याच्यानंतर तुमच्या आधार कार्डचा फोटो तुमच्या बँक पासबुक पाहिजे, ठीक आहे. पाहिजे. आणि तुम्हाला काय करायचं आहे, गुगलवरती जी वेबसाईट सर्च करायची आहे बडोदा बँकेची, बडोदा बँकची वेबसाईट गुगलवर सर्च केल्याच्या नंतर त्या ठिकाणी ते ओपन केल्याच्या नंतर तुमचं जे डॉक्युमेंट आहे, जसं आधार कार्ड, पॅन कार्ड, ठीक आहे, बँक पासबुक, तिथे तुम्ही अपलोड करायच्या नंतर मित्रांनो तिथं त्यांचे कर्मचारी जे आहेत तुम्हाला कॉल करतील, ठीक आहे. ते नंबर पण देशील, त्यांना तुम्ही कॉल करू शकता किंवा तेच तुम्हाला कॉल करतील. नंतर डॉक्युमेंट वगैरे टाकल्याच्या नंतर तिकडून ते त्यांचं संभाषण तुमच्यासोबत होईल. नंतर संबंधित बँकेचे जे बँकेचे अधिकारी तुमच्याशी बोलतील, ते झाल्याच्या नंतर दोन मिनटात तुम्हाला कर्ज भेटून जाईल बँक ऑफ बडोदाचं, ठीक आहे. तर ही त्यांच्याकडून अपडेट आलेली होती म्हणून मी व्हिडिओ बनवला. बऱ्याचशा लोकांना माहिती नाही, परंतु अट अशी आहे की पंचवीस हजारापर्यंत तुमचं पेमेंट म्हणजे मासिक तुम्हाला पेमेंट असलं पाहिजे, तुमचं उत्पन्न असलं पाहिजे. तर मित्रांनो हे तर फक्त सिम्पल योजना सांगली, तुम्हाला जास्त वेळ घेणार नाही, परंतु सरकारी योजनांची माहिती आपल्या चॅनलवरती सांगितली जात असते, नवनवीन गोष्टी सांगितल्या जातात. आता बऱ्याचशा लोकांना माहिती नसते म्हणून आपण या ठिकाणी व्हिडिओ बनवून लोकांना माहिती सांगण्याचं काम या ठिकाणी करतो, ठीक आहे. तर मित्रांनो तुम्ही जर नवीन असाल ना तर एक वेळा सबस्क्राईब करून घ्या आणि घंटी ऑन करून घ्या आणि चॅनलला भेट द्या. चॅनल ओपन केल्याच्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला खूप कृषी योजना, बेरोजगार योजना, महिलांसाठी योजना, अशा अनेक योजना तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. तर मी तर तुम्हाला हेच सांगेन मित्रांनो की तुम्ही काय करा, चॅनलला भेट द्या एक वेळा, जे मी काही शॉर्ट्स अपलोड केलेले आहेत ते बघा, मी ते व्हिडिओ अपलोड केलेले आहे व्हिडिओसुद्धा बघा. खूप मा कामाची माहिती टाकलेली आहे मित्रांनो, खूप कामाची माहिती टाकलेली आहे. तुम्ही जर माझे व्हिडिओ बघसाल, माझे शॉर्ट्स बघसाल तर तुम्हाला खूप सरकारच्या योजना माहीत होतील.
नवनवीन सरकारच्या योजना माहिती होतील. अशा योजना किंवा योजना कोणीच कोणाला सांगत नाही, अशा योजना तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवरती माहिती होतील. तर चला एक वेळा चॅनलला भेट द्या, जे व्हिडिओ अपलोड केले ते बघा. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन सरकारी योजनेसह. तोपर्यंत सर्व जय हिंद, जय महाराष्ट्र. ठीक आहे, काही अडचण असली तर मला कमेंट करा. प्रत्येक सरकारी योजनेची माहिती सांगितली जाते म्हणजे जातेच. अशी कुठलीच सरकारी योजना आतापर्यंत नाही की त्या सरकारी योजनेवरती आपण व्हिडिओ बनवला नाही आणि त्या सरकारी योजनेबद्दल माहिती सांगितली नाही. ठीक आहे. आणि मित्रांनो, बऱ्याचशा लोकांची अडचण असते की बाबा मी या ठिकाणी काय बोर सांगतो, चुकीची माहिती सांगतो. तर मित्रांनो, कुठलीच चुकीची माहिती सांगत नाही, आपली प्रत्येक माहिती खरी माहिती आहे मित्रांनो. ठीक आहे. तर बँक ऑफ बडोदाचा आजचा व्हिडिओ होता, कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. नक्कीच कमेंट करा काही अडचण असली तर.